मित्रांनो, जिद्द, चिकाटी, संयम आणि ध्येयवेडे जर असेल तर यश नक्की प्राप्त होतं. कितीही अडथळे आले, कितीही व्यत्यय आले तरी आपण आपल्या ध्येयाकडे नक्की पोचतो. याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे ऑलिम्पिक स्पर्धेत आता चर्चेत नाव असलेलं विनेश भोगाट, मूळची हरियाणाची. आज आपण त्यांच्याबद्दल, त्यांच्या घडलेल्या घटनाबद्दल इन्स्पिरेशन कसं आहे या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तरी आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Satyajit Bhonkar Official आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सध्या चर्चेला नाव असलेलं ऑलिम्पिकच्या धर्तीवर पॅरिसमध्ये, पॅरिस का पूर्ण जगामध्ये भारताचा अभिमान, भारताचं नाव यांनी गाजवलं अशी विनेश भोगाट. विनेश भोगाटचा जन्म पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव, म्हणजे वय वर्ष फक्त एकोणतीस. खेळ कुस्ती, राज्य हरियाणा, भारतामध्ये असा त्यांचा जन्म आणि त्यांचं राज्य. कुस्तीची सुरुवात त्यांना घरापासूनच झाली आणि कुस्तीमध्ये आवड असल्याने बरेचसे पदक या कुस्तीमध्ये मिळवले. दोन हजार अठरा साली इंडोनेशिया येथे झालेल्या आशियाई कुस्तीमध्ये गोल्ड मेडल मिळाले. आशियाई क्रीडा स्पर्धेत गोल्ड मेडल मिळवणारी पहिली भारतीय महिला. दोन हजार वीस मध्ये भारतातील सर्वोच्च क्रीडा पुरस्कार खेळरत्न पुरस्काराने सन्मानित त्यांना करण्यात आले. अशी आपली विनेश भोगाट. आजचं तात्पर्य काय आजच्या व्हिडिओचं, त्यांच्यावर आपण काय व्हिडिओ बनवतोय, कारण ह्या एवढ्या कमी वयामध्ये भारताकडून कुस्ती खेळताना दोन हजार चौदा साली कांस्य पदक अठ्ठेचाळीस केले, आशियाई स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल दोन हजार अठरा आशियाई स्पर्धा, राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल दोन हजार चौदा, गोल्ड मेडल दोन हजार अठरा, कांस्य पदक दोन हजार तेरा, आशियाई कुस्ती अजिंक्यपदमध्ये दोन हजार तेरा, दोन हजार पंधरा, दोन हजार सोळा, दोन हजार सतरा, दोन हजार अठरा प्रत्येक वर्षाला पदक आहे. मग कांस्य पदक असेल, रौप्य पदक असेल, पुन्हा कांस्य पदक असेल. वजन अठ्ठेचाळीस ते पन्नास या वय वजना गटा वजन गटामध्येच अशी कारनामा करणारी ही आपली भारतीय महिला आहे. तिने भारताचं नाव आशियामध्ये, पूर्ण जगामध्ये कोरलंय, अशी विनेश भोगाट. मित्र, आजची व्हिडिओ आपण का त्यांच्यावर बनवतोय, त्याचं खाचं सांगण्याचं तात्पर्य काय, विनेश भोगाट सहजासहजी एवढ्यापर्यंत पोहोचली नाही. ती आता आणखी चर्चेत का आली, तर सेमी फायनलमध्ये जगविख्यात जगविजेत्या स्पर्धकाला हरून फायनलमध्ये पदार्पण केलं आणि पुन्हा एकदा विनेश भोगाटचं नाव चर्चेत आलं. त्याचं दुसरं कारण असं आहे की याचं स्ट्रगल काय आहे की आपण आजची व्हिडिओ इन्स्पिरेशन म्हणून का बनवतोय, तर याच विनेश भोगाटच्या बाबतीत ज्यावेळेस महिला कुस्ती, मुद्दा असा आहे की विनेश भोगाटच्या बाबतीत.
महिला कुस्तीपटू यांच्या विरोधात जे मागे आपण सोशल मीडियावर बघितलं, चर्चेला बघितलं, सगळ्या मीडियामध्ये ज्या बातम्या बघितल्या, का एक खासदार होते त्यांच्या माध्यमातून असं म्हणतात की सोशल मीडियावरची बातमी आहे की काही आरोप प्रत्यारोप झाले, त्याच्यामध्ये त्या खासदारांच्या विरोधात उभी टाकलेली लीड करणारी हीच विनेश भोगाट होती. दिल्ली पोलिसांनी अक्षरशः त्याला बांधून म्हणजे पकडून, ते आपण व्हिडिओ आपण स्क्रीनवर बघतोय ते काय सगळा प्रकार होता, त्याच्यामध्ये त्यांची बदनामी झाली असेल, त्यांची त्यांचे मीडियाला आले असेल, त्यांचा तो स्ट्र स्ट्रगल असेल, त्यांच्यावर झालेला अन्याय असेल, या सगळ्या बाबतीत बाहेर पडून अजिबात खचून न जाता, हिंमत न हारता तीच प्रॅक्टिस कायम ठेवली. एक महिला असून कसं जगावं या समाजामध्ये, कसं स्थान मिळवावं, आपण फाईट कशी करावी, आपल्या खेळाप्रती प्रामाणिक कसं राहावं, स्पर्धा कशी करावी, जिद्द कशी करावी, चिकाटी कशी ठेवावी, मेहनत कशी घ्यावी आणि पुन्हा पुन्हा जिथे आपण मागे आलो तिथे पुन्हा त्याच्या पुढे कसं जावं, त्याचे एक उत्तम उदाहरण म्हणजे विनेश भोगाट. मित्रांनो, त्या सगळ्या प्रसंगातून बाहेर येऊन पुन्हा आता ऑलिम्पिक दोन हजार चोवीस पॅरिसमध्ये स्पर्धेत सहभागी होऊन भारताकडून सेमीफायनल जिंकून फायनलमध्ये जाणारी महिला म्हणजे विनेश भोगाट. मित्र, वाईट याचं आहे की आताची ताजी बातमी अशी आहे की शंभर ग्रॅम शंभर ग्रॅम एक किलो सुद्धा नाही, अर्धा किलो सुद्धा नाही, शंभर ग्रॅम वजन वाढलं म्हणून याच विनेश भोगाटला ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मधून बाहेर काढण्यात आलं. मित्रांनो, फार दुःखद घटना. अतिशय भारतातले आपले एकशे पस्तीस कोटी जनता दुःखामध्ये त्यांच्या पाठीशी उभी राहिली, कारण अतिशय अफाट मेहनत. असं म्हणतात, असं मीडियाने पण दाखवलं की त्या रात्रीमध्ये तिने केस कमी केले होते, छोटे ठेवले होते का आता वजन वाढू नये, सायकलिंग केली, अफाट मेहनत घेतली वजन कंट्रोल करण्यासाठी आणि शंभर ग्रॅमसाठी या आपल्या विनेश भोगाटला ऑलिम्पिकमधून बाहेर काढण्यात आलं. फार वाईट घटना. याचे प्रतिसाद भारतीय संसदेत सुद्धा उठले, जगभरात त्याची चर्चा चालू झाली, पण ते घडलेली घटना वाईट होती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून सांगण्यासारखं एवढंच आहे की ती सुवर्ण पदकाची एकदम दावेदार होती, कारण खेळच तसा होता, जिद्द तशी होती, त्या खेळामध्ये सेमीफायनलच्या चिकाटी तशी दिसत होती. त्या सगळ्या गोष्टींवर मात करून ती फायनलमध्ये पोहोचली होती आणि हमखास एक सुवर्ण पदक भारताच्या पदरामध्ये पडणार होतं विनेश भोगाटच्या नावाने आणि त्यांच्या कर्तृत्वाने. पण ती वाईट घटना घडली आणि ते आपलं एक पदक हुकलं आणि त्या बिचाऱ्या विनेश भोगाट भोगाटला सुद्धा त्याचं फार वाईट सहन करावं लागलं. मित्रांनो, खेळ हा खेळत जातो, परंतु आजच्या व्हिडिओमधून आपल्याला सांगायचं एवढंच आहे की आपण नैराश्य आलं तर आपण मागे पडतो, पुन्हा ती वाट सोडून देतो आणि आपण दुसऱ्या वाटेला जायचं बघतो. काही असे प्रसंग घडले जीवनामध्ये, अडथळे अनेक येतात, संकट अनेक येतात, पण त्या संकटांवर मात नाही केली, ध्येयाकडे पोचताना आपण संयम बाळगलं नाही, संयम बाळगून शांतता ठेवून आपण आपल्या कामामध्ये फोकस केलं नाही, आपल्या खेळामध्ये फोकस केलं नाही, आपल्या प्रेझेंट आपल्या जिथे आवड आहे तिथे जर फोकस केलं नाही तर आपण भरकटला जातो. पण तिथे जर फोकस केलं, जगात काही चर्चा हो, काही मागून काय बोलू, तिकडे लक्ष न देता आपल्या कामाकडे, आपल्या वेळेकडे, आपल्या या गोष्टीकडे जर लक्ष दिलं तर आपण नक्की ध्येय प्राप्त करतो आणि यशाच्या शिखरावर पोहोचतो आणि यश प्राप्त करतो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे विनेश भोगाट. मित्रांनो, सांगायचं एवढेच आहे की संकटे येतात, संकटे जातात, वेळ वाईट येते, वेळ वाईट निघून जाते, अडथळे येतात, अडथळे निघून जातात. हे कालचक्र आहे. जीवन म्हणजे कालचक्र आहे, ते फिरत राहतं. या कालचक्रामध्ये जर आपल्याला स्थिर राहायचं असेल आणि आपल्या ध्येयपर्यंत पोहोचायचं असेल तर उत्तम उदाहरण म्हणजे विनेश भोगाट. तुम्हाला प्रॅक्टिस, स्वाभिमान, मेहनत, जिद्द, चिकाटी या गोष्टी आणि ध्येय वेळ व्हावं लागेल तर आणि तरच तुम्ही यश प्राप्त कराल. या गोष्टीतून, या व्हिडिओतून आपल्याला एवढंच सांगायचं आहे की शिकण्यासारखं आहे आपल्या या विनेश भोगाटपासून आणि आपण आवर्जून शिकाल अशी मी आशा बाळगतो. आणि पुढे झालेली घटना अतिशय दुःखद असली तरी भारत सरकार त्याच्यावर आपल्या संसदेत सुद्धा त्याच्यावर चर्चा झाली. ऑलिम्पिकचा निर्णय काय असेल तो आपण पुढे बघूच, परंतु या अफाट मेहनतीला, या जिद्द चिकाटीला एक मानाचा मुद्रा आणि एक सलाम. या आणि या व्हिडिओमधून या आपल्या कुस्तीपटूकडून खरंच आपल्याला शिकण्यासारखं आहे. तरुण मंडळींनी नक्की आदर्श घेण्यासारखं आहे आणि आदर्श घ्यावा आणि आपल्या करिअरमध्ये, आपल्या आवडत्या विषयामध्ये जिद्द चिकाटीने पुढे जावं, हीच आजच्या व्हिडिओमधनं एक अपेक्षा. धन्यवाद.